एकीकडं बिर्याणीचा असा लांबडा तांदूळ छान मी शिजत घातलाय आणि आपल्याला याला हाफ बॉईल करून घ्यायचा आहे. इकडे एकीकडं फोडणी करूया. कांदा थोडा परतला का याच्यामध्ये आपण टाकूया टोमॅटो. हे थोडं हलवून घ्यायचंय. यामध्ये घालूया आलं लसूणची पेस्ट. यासाठी आपण भाज्या घेतल्यात फरसबी, फ्लावर, बटाटा, बीट, गाजर, वाटाणा आणि आपण कांदा आणि टोमॅटो ऑलरेडी फोडणीला घातलेला आहे. आता ह्या भाज्या आपण घालून घेऊया. तर चमच्यानी हे आधीचे मसाले व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेत. यामध्ये आता मी भाज्या घालून घेत आहे. व्हेजिटेबल पुलाव एकदम टेस्टी बनतो आणि सगळ्या भाज्याही याच्यामध्ये जातात आणि मुलं आवडीने हा पुलाव खातात. वाटाणा, चवीपुरतं मीठ. आता हे छान मिक्स करून घ्या सगळं. तांदूळ असा छान अर्धा शिजून झालाय. आता हे आपल्याला चाळणीवर ओतून घ्यायचं आहे. याचं जे जास्तीचं पाणी आहे हे आपल्याला काढून टाकायचं आहे. तर मी असं चाळण आणि खाली एक भांडं ठेवलंय आणि छान हा राईस आपण याच्यावरती गरम गरम ओतून घेतलाय. यामुळे आपला राईस अगदी मोकळा आणि तांदूळही असे छान फुलले जातात आणि बिर्याणी आपली मोकळी सुळसुळीत होते एकदम. आणि या जे उरलेलं पाणी आहे हे पाणी तुम्ही केस धुण्यासाठी वापरलं ना तर एक छान कंडिशनरचं काम करतं. त्यामुळे हे पाणी तुम्ही वेस्ट घालू नका, याचा छान वापर करा. ते मसाले घालूया. तर एक चमचा जिरं घाला, त्यानंतर हिंग, एक चमचा धनापूड, एक चमचा गरम मसाला, हळद. हळद तुम्ही नाही घातली तरी चालेल आणि घातली तरी चालेल, कारण भाज्यांचा छान रंग येतो, मग पुलाव आपला अजून दिसायला छान दिसतो. आणि आता ह्या सगळ्या भाज्या आणि मसाले आपण छान मिक्स करून घेऊया.
भाज्या पाच मिनिटं आपल्या चांगल्या स्टीम झाल्या की यावर आपल्याला तो राईस घालून घ्यायचा आहे. तर राईसही पहा छान असा मोकळा झालेला आहे मस्त. आता हा राईस अर्धा शिजलेला आहे, अर्धा त्या भाज्यांच्यावर शिजला जातो, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण हा राईस त्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि आता हा आपण छान भाज्या आणि राईस मस्त मिक्स करून घेऊ, म्हणजे मसाले आपले व्यवस्थित या राईसला लागतील आणि मीठही राईसला छान मिक्स होईल. पण हळूवारपणे हलवा, खूप असं जास्त चमचा हे नका करू, म्हणजे आपला हा राईस तुटला नाही पाहिजे याची दक्षता घ्या. आता सर्व मसाले आणि मीठ छान या भाज तांदळामध्ये मिक्स झाले. आता वरून एक चमचा याच्यामध्ये मस्त साजूक तूप घालून घ्या, ते छान असं पसरून घ्या. आणि आता मंद आचेवरती पाच ते सहा मिनिटं हा राईस आपल्याला होऊ द्यायचा आहे, म्हणजे तो छान स्टीम होईल.
तर आता मैत्रिणींनो, हा राईस आपला पूर्ण रेडी झालेला आहे आणि खाण्यासाठी एकदम तयार आहे.
तर
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे कमेंट करा. कमेंटच्या बाजूला एक हाईपचं बटन आहे, ते प्रेस करा आणि मला पॉईंटसाठी हेल्प करा. Thanks for watching. धन्यवाद.